राधानगरी धरणाचे 5 स्वयंचलित दरवाजे अंशतः उघडले असून शुक्रवारी सायंकाळी स्वयंचलित दरवाजातून कमी दाबानं पाणी पडू लागलं आहे. स्वयंचलित दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडल्यावर पाण्याचा विसर्ग वाढणार आहे. गेल्या 4 दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. शुक्रवारी सकाळी संपलेल्या 24 तासात 65 मिलीमीटर तर दुपारी 4 वाजेपर्यंतच्या 10 तासात 37 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरण 99% असल्याची माहिती जलसंपदा खात्याकडून देण्यात आली. जूनपासून आतापर्यंत एकूण 3083 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरणात सध्या 8.24 TMC इतका पाणीसाठा आहे. पाटबंधारे विभागाच्या राधानगरी शाखेनं फेजिवडे, परळी, पिरळ, कसबा तारळे, गुडाळ, कुडुत्री, आवळी बुद्रुक, घोटवडे यासह 13पेक्षा अधिक गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीकाठच्या नागरिकांनी जनावरे, विद्युत पंप, शेती अवजारे, अन्य साधन सामग्री यांना सुरक्षित ठिकाणी हलवावे असं आवाहन करण्यात आलं आहे. कोणतीही आपत्ती टाळण्यासाठी गाव पातळीवर दवंडी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून इशारा देण्याचे निर्देश आले आहेत.